नमस्कार मित्रांनो, आशाकिरण यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक ज्ञान किंवा लैंगिक अवयव यांच्याविषयी माहिती असणं खरोखर तुम्हाला गरजेचे असते आणि त्याच विषयावर आज आपण व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुमच्या लैंगिक आयुष्यावर रात्रंदिवस सायंटिफिक स्टडी करून तुमच्यासमोर मांडण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, पुरुषामध्ये पेनिस असतं आणि लेडीजमध्ये वजाना असतं. प्रत्येक पुरुषाला आपल्या पेनिसबद्दल, पेनिसवरच्या स्किनबद्दल, त्याला आम्ही प्रोफ्यूज म्हणतो किंवा ग्लान्स पेनिस हे मोस्ट सेन्सिटिव्ह आणि जास्तीत जास्त ब्लड सप्लाय जे असतं त्या ह्याच पार्टला असतं, त्यामुळे याची माहिती असणं गरजेचं असतं. टेस्टिस जे असतात त्याचं कार्य काय असतं, स्पर्मॅटोजेनेसिस करून स्पर्म प्रोडक्शन कसं करतं याची माहिती असणं गरजेचं असतं. त्यानंतर स्वच्छता कशी ठेवायची, लैंगिक स्वच्छता, केस किती दिवसातून काढायचे ते पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं. आणि त्याचप्रमाणे लेडीजला पण वजानाबद्दल किंवा तिच्या लॅबिया मेजोरा हे जे दोन लिप्स असतात आणि त्याच्यामध्ये वजाना असतो, वजानाचं पार्ट कुठं असतं, युरेथ्रा ओपनिंग कुठं असतं आणि क्लायट्रिस ग्रंथी कुठं असतं आणि जी स्पॉट कुठं असतं याच्याबद्दल माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. जर ही माहिती नसेल तर तुम्ही परिपूर्ण सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकत नाही. मग तुमच्यामध्ये आणि जनावरामध्ये काहीच फरक राहणार नाही. फक्त आपण इंटरकोर्स करायचं, इजॅक्युलेशन करायचं, स्वतःचं सॅटिस्फॅक्शन करून घ्यायचं, समोरच्या पार्टनरचा विचार करायचा नाही, हे अत्यंत चुकीचं आहे आणि याला लैंगिक आयुष्य आपण सांगत नाही. मित्रांनो, जर लैंगिक आयुष्य जर चांगलं जगायचं असेल तर डेफिनेटली आजच्या घडीला यूट्यूबवर पण चांगले व्हिडिओ आहेत. तुम्ही बायोलॉजीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये पूर्ण शरीर रचनेविषयी आणि पुरुष इंद्रिय रचनेच्या विषयी डेफिनेटली तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. पण ही माहिती एखादा व्हिडिओ तरी बघून तुम्ही दोघांनी मिळून, दोघांनी एकत्र बघून घ्यायलाच पाहिजे. कारण की जितके समजा आता तुम्ही गाडी ड्रायव्हिंग करता आहे, त्या गाडीबद्दल, कारबद्दल तुम्हाला जितकी चांगली माहिती घेतली तर डेफिनेटली तितकी तुम्हाला चालवायला मजा येईल आणि मेंटेन करायला तुम्हाला सोपं पडेल. त्याचप्रमाणे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपल्या अवयवाविषयी जाणून घ्यायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या, मी तुम्हाला मदत करेल. तुम्हाला पूर्ण पार्टचं काय काय कार्य असतं, कुठे कुठे बार्थोलिन ग्लँड असतात, कुठे हार्मोन सिक्रेशन होतं, काय केलं तर हार्मोन सिक्रेशन चांगलं होतं, काय केलं तर स्त्रीला स्टिम्युलेशन चांगलं होऊन उत्तेजित होतं आणि ती जास्त सहभाग घेऊ शकते, याच्याविषयी कोणत्या पोझिशनमध्ये केलं चांगलं असणार याच्याविषयी मी तुम्हाला व्हिडिओवर माहिती न देता तुम्ही जर माझ्या क्लिनिकला ॲज अ कपल म्हणून आले तर डेफिनेटली मी तुम्हाला चांगलं चांगलं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करेल आणि नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळचे जे काही मित्र असतील ज्यांना नॉलेज नाही आहे त्यांना शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजामध्ये चांगल्यात चांगलं मार्गदर्शन या विषयावर मिळालं पाहिजे आणि कोणाच्याही मनामध्ये भीती, संकोच किंवा आमच्याकडे येण्यासाठी जे म्हणजे त्यांना संकोच वाटतो तो गेला पाहिजे. आणि त्यामुळे मी व्हिडिओ बनवण्याचा नेहमी प्रयत्न करतो की नाही माझ्या क्लिनिकमध्ये आले तरी चालेल, पण त्यांना नॉलेज मिळणं गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.